कोरोना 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 तूने साबुन से हाथ धोना, कोरोना एक आस, मुंह पे लगा के खास, कोरोना के।
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशात? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे मला उद्यापन करायचं आहे. आणि हे पहा, माझं जेवण वगैरे सगळं तयार आहे. आणि आता मुन्नू मुलींना बोलवायला गेली आहे, तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेतली. आणि सगळ्याच बायकांचं उद्यापन आहे ना, तर सगळेजण बोलवतात हळदी कुंकवाला, तर तिकडे जाऊन आली आणि त्यांनाही बोलवलं घरी. आता मुली येतील तर त्यांनाही हळदी कुंकू द्यायचं आहे, तर मग मुली आल्यावर मी दाखवते तुम्हाला. चला. तुझं नाव काय ग? तुझं नाव?
नाही, फक्त म्हणते
बर, तुझं तुझं ग? म्हणजे तू रिया दीदी, रिया दीदी नाही का?
पिऊ दीदी.
पिऊ दीदी. आणि ही रिधी दीदी का? बर. आणि ही कोण? सांग ना तुझं नाव, लाजायचं नाही. तुझं नाव काय? आनंदी. तुमचं नाव काय? हा, तुझं नाव काय? मुग्धा. चिमणीसारखं खाते, चिमणीसारखा आवाज. तुझं नाव काय? बर. आणि तुझं नाव काय? मग आता बसायचं का जेवायला? बसा, करा सुरुवात.
कोरोना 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 तूने साबुन से हाथ धोना, कोरोना एक आस, मुंह पे लगा के खास, कोरोना के आस, सफाई रखो अपने पास.
बरं मम्मी काय म्हणते, तुम्हाला जेवण आवडलं का? आवडलं? बरं, किती जणांना आवडलं? हा, कुठे कुठे? तिकडे.
सगळे.
आणि तेजू?
मी तर आहे ना पुढे बोलले.
<laughs> मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.